नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
जाईंट्स फेडेरेशन वन सी मधील दहा ग्रुपच्या नवीन अध्यक्ष व त्यांच्या नवीन कार्यकारिणीचा शपथविधी सोहळा मोठ्या उत्साहात व जल्लोषात संपन्न झाला. ह्यात जायंट्स ग्रुप ऑफ कल्याण मेन सहेली, जायंट्स ग्रुप ऑफ डोंबिवली मिडटाउन हे नवीन ग्रुप होते. या शपथविधीसाठी फेडरेशन वन सीचे अध्यक्ष डॉक्टर किशोर देसाई, संजय गुप्ता, उर्वशी गुप्ता, मनोहर पालन, गगन जैन, प्रफुल्ल जोशी, डेप्युटी वर्ल्ड चेअरमन्स, जायंट्स वेलफेअर फाउंडेशन हे उपस्थित होते. शपथविधी हा जयश्री सातपुते, यशवंती बिल्लावा यांनी पार पाडला. या शपथविधीसाठी फेडरेशन वन एच्या अध्यक्षा पूनम रावल, फेडरेशन वन बीचे अनुप शहा, बँकिम शहा उपस्थित होते. या कार्यक्रमास चारशेहून अधिक आमंत्रितांनी हजेरी लावली.
ऐसे मोटिवेशन मिलता रहना. So congratulations, Mister Sainath More from the Bhiwandi Youth. So congratulations, and now I request Miss Mahek Mishra from Young Giants B K Birla.
Till yesterday रात को बारह बजे तक इनके एक सौ अड़तालीस मेंबर्स थे. This is a real nice gesture we should learn. ये हमारे
And the next is, so big congratulations, you two.
Thank you so
Once again, the great, great, great and the heartiest congratulations to all the new presidents of Giant Welfare Foundation.
और सब सब साहिल भी सब साथ में आ गए.
जायंट्स ग्रुपचा हे जो प्रोग्राम होता खूप चांगला झालेला आहे. अँड सर्वात अभिमानाची गोष्ट म्हणजे डॉक्टर किशोर देसाई यांना एक तर पी एच डी आणि दुसरा आपला जो फेडरेशन आहे त्याचे प्रेसिडेंट म्हणून त्यांचा म्हणजे अपॉइंटमेंट झाला आहे, चार्ज घेतला आहे. So it's a great occasion and we all wish him the very best. We are proud of Doctor Kishore Desai.
आज जायंट्स फेडरेशन वन सीमध्ये दहा ग्रुपचं इन्स्टॉलेशन सेरेमनी झालेली आहे आणि ही पहिल्यांदा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सगळ्या ग्रुपचं इन्स्टॉलेशन एकत्र करण्यात आलं आणि आठ जुने ग्रुप्स त्यांचे नवीन प्रेसिडेंट्स आले आणि दोन नवीन ग्रुप्स झाले, एक जायंट्स ग्रुप ऑफ डोंबिवली मिडटाऊन आणि एक जायंट्स ग्रुप ऑफ कल्याण मेन सहेली, असे दोन नवीन ग्रुप्स आज फॉर्म झाले आणि त्यांचा शपथविधी समारोह आज संपन्न झाला. खूप आनंदात आणि जोशमध्ये हा संपन्न झालेला आहे आणि as a president federation one C मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि पुढच्या वाटचालीसाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा. Thank you.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.